नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, राज्यामध्ये सध्याच्या जी पद्धत आहे, सध्या तुकडेबंदी कायद्यासंदर्भात आणि गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहारासंदर्भामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त अडीअडचणी निर्माण झालेल्या आहेत. आता याच्यामुळे काय झालेलं आहे, बऱ्याचशा लोकांचे गुंठेवारीचे व्यवहार हे ठप्प पडलेले आहे. बरेचसे लोक ह्या गुंठेवारीला, तुकडेबंदी कायद्याला विरोध करतात की बाबा गुंठेवारी खरेदी विक्री सुरू व्हायला पाहिजे आणि लोकांचे जे काही व्यवहार ठप्प झालेले हे सुरळीत होऊन त्यांना रजिस्ट्री करून मिळायला पाहिजे. परंतु गुंठेवारी आज रोजी सध्या राज्य सरकारने बंद केलेली आहे. गुंठेवारी म्हणजे काय बघा, आता तुकडेबंदी जो कायदा आहे त्याच्यानुसार काही प्रमाणभूत क्षेत्र ठरवून दिलेले आहे की त्याच्या कमी क्षेत्र जर असेल तर तुम्हाला त्याचं खरेदी विक्री व्यवहार करता येणार नाही. उदाहरणार्थ राज्य सरकारच्या तुकडेबंदी कायद्यानुसार प्रमाणभूत क्षेत्र ठरवून दिलेलं आहे. प्रमाणभूत क्षेत्र म्हणजे त्याच्या खालची जमीन तुम्हाला विकता येणार नाही. उदाहरणार्थ राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रमाणभूत क्षेत्र जे हे कोरडवाहू 20 गुंठे आणि बागायती 10 गुंठे. आता याच्या खाली जमीन तुम्हाला जर खरेदी विक्री करायची असेल 1 गुंठे, 2 गुंठे, 4 गुंठे, 5 गुंठे, तर असे व्यवहार याच्या खाली करता येत नाही तुम्हाला. प्रमाणभूत क्षेत्राच्या वर जर जमीन असेल तर तुम्हाला रजिस्टर खरेदी खताना जमीन खरेदी विक्री व्यवहार करता येतील. परंतु बऱ्याचशा लोकांना काय प्लॉटिंग मध्ये घरं घेण्यासाठी किंवा रस्त्यासाठी किंवा विहिरीसाठी किंवा घरकुलासाठी अशा बऱ्याचशा लोकांना गुंठे, 1 गुंठा घ्यायचा असतो किंवा 2 गुंठे घ्यायचे असते, परंतु असे व्यवहार ठप्प झालेले. मग असे बऱ्याचशा तक्रारी या गुंठेवारी कायद्याच्या संदर्भामध्ये आणि गुंठेवारी सुरू करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारकडे गेल्या होत्या. त्यावर राज्य सरकारने बराच विचार विनिमय केल्याच्या नंतर काही गोष्टीसाठी गुंठेवारी खरेदी विक्रीचे व्यवहार राज्य सरकारने सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, राज्य सरकारने हे जे काही गुंठेवारीचे व्यवहार ठप्प झालेले काही कारणासाठी शिथिल करण्यात आलेले. म्हणजे गुंठेवारी कायद्यामध्ये, सॉरी, तुकडेबंदी कायद्यामध्ये काही सुधारणा केलेली आहे, काही दुरुस्ती केलेली आहे आणि त्यानुसार आता पुढील प्रमाणे काही तुम्हाला गुंठेवारी खरेदी विक्री करता येतील. आता बघा, ते कुठल्या कुठल्या प्रकारची तुम्हाला खरेदी विक्री करण्यासाठी परवानगी दिली आहे. बघा, जर तुम्हाला जर विहिरीसाठी जर घ्यायची असेल जमीन गुंठेवारी किंवा 1 गुंठा, 2 गुंठा किंवा 5 गुंठे, 5 गुंठ्यापर्यंत तुम्हाला खरेदी विक्री व्यवहार करता येते. जर विहिरीसाठी घ्यायची असेल तर तुम्हाला आता सध्या गुंठेवारी पद्धतीनं विहिरीसाठी घेता येतात. दुसरं काय आहे, शेतरस्त्यासाठी, एखाद्याला शेतरस्त्यासाठी काही गुंठे जमीन लागते, त्या शेतरस्त्यासाठी तुम्हाला गुंठेवारी खरेदी विक्री करण्यासाठी परवानगी मिळते. त्याच्यानंतर बघा, काही सरकारच काही जमीन भूसंपादन करतं, संपादन केल्याच्या नंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा काही जमीन शिल्लक राहते. उदाहरणार्थ बागायती जमीन आहे, माझी बागायती जमिनीपैकी 8 गुंठे जमीन सरकारने भूसंपादन केली आणि माझी 2 गुंठे जमीन उरलेली आहे, तर मग अशा जमिनीसाठी सुद्धा खरेदी विक्री व्यवहार करण्यास काही अडचण नाही. अशा पद्धतीचं परिपत्रक आता दुरुस्ती करण्यात आलेली. त्याच्यानंतर बघा, केंद्र आणि राज्य सरकारचं मार्फत जर घरकुल जर मिळाला असेल एखाद्याला आणि जर त्याच्याकडे गावठाणमध्ये जागा नसेल, त्याची जमीन जर जमिनीमध्ये असेल, सातबारावरती असेल, तर अशा लोकांना सुद्धा आता 1000 स्क्वेअर फुटापर्यंत जमीन खरेदी विक्री व्यवहार किंवा खरेदी विक्री करू शकतात. परंतु आता ही खरेदी विक्री करण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला, नेमकी काय करावं लागेल, तर यासाठी तुकडेबंदी कायद्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे की जर तुम्हाला ह्या एवढ्या कारणासाठी वरील गोष्टीसाठी जर तुम्हाला गुंठेवारी जमीन खरेदी करायची असेल तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी साहेबांकडं बघा नमुना 12 प्रमाणे अर्ज करावा लागेल आणि त्या अर्जाच्या नंतर जिल्हाधिकारी तुम्हाला ही जमीन खरेदी विक्री करण्यासाठी तुम्हाला परवानगी देऊ शकतात. त्यानंतर तुम्ही या गोष्टीसाठी खरेदी विक्रीचे व्यवहार करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही जर तुम्हाला या कारणासाठी जर खरेदी विक्री जर करायचं असेल तर गुंठेवारी तुम्हाला या कारणासाठी गुंठेवारी तुम्हाला खरेदी विक्री करण्यासाठी परवानगी मिळते. त्याच्यामुळे जर कोणाला जर अशा काही कारणासाठी ज्याचं खरंच असं कारण आहे, विहिरीसाठी, रस्त्यासाठी, घरकुलासाठी जर त्यांना जर गुंठेवारी जर घ्यायची असेल तर तो जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करून त्याच्याकडून परवानगी घेऊन नंतर त्या जमिनीची खरेदी खत रजिस्ट्री करू शकतो. जर कोणाला गरज असेल तर 100% त्यांनी या पद्धतीनं जाऊन गुंठेवारी खरेदी करावी. बघा, जर तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही आपल्या फेसबुकवरती फॉलो करा, इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि आपल्या युट्यूबवरती चॅनल सुद्धा आहे Kaydyachebola, त्याला सुद्धा फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला कायदेशीर नवीन नवीन गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील. धन्यवाद.